नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया मूगडाळीची भजी. मस्त अशी वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट अशी भजी छान होते. आपण हिरवी चटणी किंवा लसूण चटणी किंवा घरात तुम्ही कोणत्या इतर चटण्या बनवल्या त्याबरोबर खायला खूप छान लागते. चला तर मग आपण ही मूगडाळीची रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा मंडळी, आता मी ही एक दीड तास मूगडाळ अशी व्यवस्थित छान भिजत ठेवलेली आणि स्वच्छ धुवून ती भिजत ठेवलेली. जेवढ्याच तेवढ्या पाणी घातल्यामुळे ती छान अशी भिजली गेलेली आहे. आणि आता आपल्याला वाटण करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूगडाळ, चार तिखट मिरच्या, थोडेसे आल्याचे तुकडे असं घालून व्यवस्थित असं दरदरीत वाटून घ्यायचं. दरदरीत वाटून घेतल्यामुळे भजी ना तुमची छान होते. तर आता अशा प्रकारे मी सर्व मूगडाळीचं बॅटर आहे ते पूर्ण असं वाटून घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आपण जरी मिरची वाटली तरी आपल्याला ह्यामध्ये मसाला पण वापरायचा आहे. एक चमचा मी ओवा वापरला आहे. एक चमचा ओवा वापरल्यानंतर कसुरी मेथी पण मी एक चमचा घालून घेतलेली आहे, छान अशी चव येते. लाल तिखट मसाला एक चमचा घालून घेतलेला आहे. एक छोटा कांदा बारीक केलेला तो पण घालून घेतला आहे. आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण आहे एकजीव करून घ्यायचं आहे. कारण व्यवस्थित आपण ज्या वेळेला एकजीव करणार तरच तुमची भजी आतून अशी सॉफ्ट आणि वरून अशी कुरकुरीत होणार. आता तेल तापत ठेवलेलं तर एक चमचा गरम तेल मी त्यामध्ये घालून पुन्हा हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेतलं. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून झाल्याच्यानंतर आपल्याला गरम तेलामध्ये भजी काढून घ्यायचे. एकदा तेल तापलं की आपल्याला थोडंसं अशी भजी घालून झाल्याच्यानंतर आपल्याला आपल्याला स्लो आणि फास्टच्यामध्ये ही फ्लेम ठेवून मग नंतर आपल्याला भजी करून घ्यायची. भजी घालत असताना आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा. भजी थोडीशी भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला गॅस स्लो आणि फास्टच्यामध्ये करून भजी काढून घ्यायचे. मूगडाळ असल्यामुळे थोडी ती कढईला चिकटते, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी आपल्याला भजीही काढून घ्यायची आहे. आणि काढताना तुम्ही पलटी वगैरे करायचं झालं तर ते चिमट्याचा वापर करा किंवा झाऱ्याचा वापर करा. व्यवस्थित अशा प्रकारे भजी काढून घ्या. एक नंबर अशी थंडीच्या मध्ये आपल्याला ही भजी खायला मिळते. तर हे बघा, अशा प्रकारे मी अलटीपलटी करून ही भजी व्यवस्थित अशी भाजून घेते. आपण पण अशा प्रकारे मूगडाळीची भजी थंडीमध्ये मस्तपैकी घरातल्यांना किंवा आता ही सुट्टी पडलेली आहे मुलांना व्यवस्थित अशी खायला द्या. बाहेर जशी मिळते गाड्यावरती तशाच प्रकारे ही भजी होते. लसूण चटणी किंवा आपण हे असतं तिळकूट असतं त्याच्याबरोबर जरी खाल्ली ना किंवा हिरवी चटणी त्याच्याबरोबर ही मस्त अशी भजी लागते. अशाच प्रकारे ही बघा मी दुसरा बॅच पण अशी सोडून घेतले आणि अशाच प्रकारे आता मी सर्व अशी भजी काढून घेते. एक वाटी मूगडाळीमध्ये मस्त अशी भरपूर आपल्याला भजी मिळून जाते. ते बघा आता आपली सर्व अशी भजी तयार झालेली आहे. तर आपण पण मुलांना सुट्टीमध्ये किंवा असं थंडीमध्ये सर्वांना थर्टी फर्स्टला आता येतो आहे अशा प्रकारे मूगडाळीची भजी नक्की करून द्या. एक नंबर अशी भजी होते. ते बघा मस्त अशी कुरकुरीत भजी झालेली आहे. आपण पण नक्की करा. हे बघा मंडळी, मी आपणास मूगडाळीची अशी मस्त अशी कुरकुरीत भजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe, hipe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.